हा हा होय आई साहेब,
काय तरी काय?
बाहेर बसू नका.
अरे काय बोलतोस काय?
इथं बाहेर बाहेर थांबू नका,
इथं बाहेर थांबू नका, बाहेर बसू नका, गार तो वेगळा होतो जोडीदार.
मला परवानगी आहे
बाहेर थांबू नका म्हण.
हवालदार, मला परवानगी आहे,
आतमध्ये बोलले.
परवा दिवशी नाही, आताच बोलवलंय.
हो हो हो, आज परवा दिवशी राहून परवानगी
परवानगी आहे का?
हाय हाय
तर त्यांना जाऊ दे.
नमस्कार महाराज.
ए अवलाद, इकडे आपण आता इथनं बाहेर जायला नको.
ते आई बसायला आई साहेबाकडे एकसारखं का बघायला लागले?
महा महाराजांच्या भावनेत फरबदल झालाय बहुतेक. लई दिवसाला साहेब आले.
चौकड हात चालवायला लागले. अवघड आहे. आई साहेब आल्या किती
महाराज, बोलवण्याचं कारण? अहो असं बघतोय काय?
राणी सरकार,
बोला.
वर्षाचे ऋतू चार असतात, उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा.
हो
प्रत्येक ऋतूत सृष्टीचं वेगवेगळं रूप दिसलं जातं, वेगवेगळा आकार दिसला जातो, परंतु स्त्रीच्या जातीच्या आकारात वेगळा रूप जर दिसलं जातं त्यावेळेस आपला नवरा तुझ्याकडे कौतुकाला पाहत असतो.
हो हो हो.
आज आम्ही तुम्हाला दरबारमध्ये बोलावून घेतलं त्याचं कारण हे, राणी सरकार,
काय कारण आहे? बोला.
माझ्या मुलांनी तुमचं इतकं कौतुक केलं, तुमच्या माघारी आणि तुमच्या पश्चात मी त्यांच्याकडे चौकशी केली, तुमच्या आई तुम्हाला सांभाळते कसे, त्यावेळेस
जरा थांबा एक दोन मिनिटं. थांबा हाय साहेब, थांबा जरा. हा, हे हातरून झोप, तो झोप आलाय, घर गळायला लागले.
विचारायला नाही. आज बस आज दोघांना चटई आणल्या बसायला.
अरे तू सगळं दुसऱ्याला घर संसार तू इकडे आलाय.
अहो महाराज, आपल्या हवालदार लोकांची असली हवा अवस्था आहे.
हरामखोर आहे ते.
अहो त्याचे पैसे थोडं द्यायचं नव्हतं का? त्यांनी घर बांधलं असतं का नाही?
घर बांधलं तरी दारू पितात आणि ते तसंच घर ठेवतात राणी सरकार.
अरे भिकाऱ्या बेकरा,
आणि त्यावेळेस
मला वाटलं तुम्हाला दोघांना हात आहे काम आहे का आहे का नाही
अरे दरबार आहे का आहे काय?
म्हणून म्हणलं.
आमच्यात कमी आहे.
आता ही दरबार गळायला लागला, शेकराय तर नाही.
दरबारात खुर्ची आहे, तुम्ही उभा राहणार, महाराज बसणार, म्हणून मी चटई आणली होती दोघाला. त्यात काय त्यात काय बिघडलं?
लय छान आहे.
चटाईवर नाही बसत आम्ही.
अरे पोत पाहिजे.
कोणा बसायला नालाय का कुत्र कुत्रा आहे हा?
पोत पाहिजे म्हणतोय, पोत. आमच्या बसण्यासाठी काय असतं? गालीचे गालीचे बसलं तर त्यावर तर नाही. राणी सरकार, आणि तुमच्याबद्दल चौकशी केली असता माझ्या मुलाने तुमच्याबद्दल काय उदाहरण काढली माहितीये?
बोला. काय
सख्खी आई सांभाळत नाही इतकी आमची आई तुम्ही सांभाळता असं ऐकल्यानंतर माझ्या मनानं खरंच
म्हणजे तुम्ही मुलांनी विचारलं म्हणायचं मग.
चांगलं आहे. हो हो,
मग तुम्हाला आमच्यासाठी काही वाईट बोलले की चांगले बोलले?
चांगले बोलले, तुमच्याबद्दल कौतुकानं बोलले, तुमची स्तुती केली. राणी सरकार, शुद्ध बीजापोटी फळी रसाळ गोमटी, तुमच्या आई वडील तुमच्यावरती संस्कार केले आणि माझ्या मुलांच्या वरती तुम्ही सख्या आईपेक्षाही जास्त प्रेम केलं, त्याबद्दल तुमचं कौतुक किती करावंसं वाटतं असं.
महाराज, अहो सवतीची मुलं असते म्हणून काय झालं? अहो सवतीची मुलं आणि माझी काय वेगळी आहेत का? पण महाराज, त्याच्याबद्दल काही काळजी करू नका. चांगल्या तऱ्हेने आम्ही सांभाळ करतो त्यांचा.
ठीक आहे, हीच अपेक्षा होती.
हो.
या पण
हो.
राजा बोले त्या मुलाला, राजा बोले त्या मुलाला, एकतरी गोष्टी सांगू लागला गदी.
सेवक,
जयसिंग शंकर डंबरे यांच्याकडून एकशे एक रुपये बघायला आहे.
काय म्हणताय?
आम्ही थोडी विश्रांती घेत आहोत.
ठीक आहे ठीक आहे, घ्या घ्या, काळजी करू नका.
पहारा व्यवस्थित ठेवा, सर्व गोष्टीवरती लक्ष ठेवा आणि गावकऱ्यांना विनंती करा याची काहीतरी सोय करा.
होय होय. काय करायचं?
बंद करा म्हणा पाऊस.
आपण आंबा आबाळाला कागद बसेल का?
पाया पडतो दरबारात, एवढं वापर मोडून जावा.
जाऊ दे, आपणाला काय घेणं आहे?
जाऊ दे, काही नाही बरं. ठेव कुत्र्या कानू, सांगितलेलं काम करत राहणे.
हो.
तुला लागल्या आमची सवय, तुझ्यामुळे मी मार खायला लागलोय.
आणि मग पण मला कमी आहे रे.
झालं का?
हा चला.
झालं का तुझं? चल बारा बरोबर आहे.
महाराज, तुम्हाला माहीत नाही, तुमच्यावर तर माझं प्रेम नाहीच, माझं प्रेम आहे ते प्रधानजी वरती. पण हो, तो खंडणी गोळा करायला गेलेला आहे. सहा महिने झाले, पण ते कधी येतात आपण किल्ल्याच्या तटाखाली त्यांची वाट पाहावी म्हणजे झालं.
मुझे लाख बुरा चाहे तो क्या होता है, मुझे लाख बुरा चाहे तो क्या होता है, वही होता है जो मंजूरे खुदा होता है. जवळजवळ सहा महिने झाला आम्ही खंडणी वसूल करण्यासाठी गेलो, पण या सहा महिन्यामध्ये एकही दिवस आम्हाला शांतपणे झोप आली नाही. रात्रंदिवस आमच्या डोक्यात एकच विचार थैमान घालत होता. तो कोणता? तर अपमान आणि त्याचा सूर. वीस वर्षापूर्वीची गोष्ट आहे. भर दरबार.
हॅलो.
काय तरी झालं.